दोन हजार सात या वर्षाची दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर पुढीलपैकी कोणत्या वर्षाच्या दिनदर्शिकेसारखी असेल? दोन हजार सात त्याच्या पूर्वीचं वर्ष बघायचं. वर्ष आहे दोन हजार सहा. दोन हजार सहा म्हणजे हे जे आहे हे सामान्य वर्ष आहे. दोन हजार सात हे सामान्य वर्ष आहे. अकरा मिळवायचे म्हणजे हजार सातशे आणि दोन हजार अठराशे हे कॅलेंडर समान असेल. पुढे दुसरा प्रश्न आहे, दोन हजार नऊ या वर्षाचे कॅलेंडर पुढील पैकी कोणत्या वर्षाच्या कॅलेंडर सारखे असेल? मग आता बघायचं दोन हजार नऊ याच्या आधीच वर्ष काय आहे? दोन हजार आठ. दोन हजार आठ म्हणजे काय आहे? लीप वर्ष. आणि लक्षात घ्या, एखादं सामान्य वर्ष असेल आणि सामान्य वर्षाच्या आधीच वर्ष लीप वर्ष असेल तर त्याच्यामध्ये सहा मिळवायचे. दोन हजार पंधराला दोन हजार नऊ सारखंच कॅलेंडर असेल. यावरून आपल्या लक्षात आलं असेल, एखादं सामान्य वर्ष असेल आणि त्या सामान्य वर्षाच्या अगोदरचंही वर्ष सामान्य असेल तर अकरा वर्षांनी त्या कॅलेंडरची पुनरावृत्ती होते. परंतु एखादं वर्ष सामान्य वर्ष असेल आणि त्याच्या अगोदर जर लीप वर्ष असेल तर त्या वर्षाच्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही सहा वर्षांनी होत असते. पाहूया पुढचा प्रश्न. दोन हजार आठ या वर्षाचे कॅलेंडर कोणत्या वर्षाच्या कॅलेंडर प्रमाणे असेल? दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे. लीप वर्ष जर असेल आणि तर डायरेक्ट त्याच्यामध्ये मिळवायचे अठ्ठावीस आणि मग दोन हजार आठ आणि अठ्ठावीस म्हणजे दोन हजार छत्तीस ला या कॅलेंडरची पुनरावृत्ती होईल. म्हणजेच आपल्या लक्षात आलं असेल, लीप वर्ष असेल तर अठ्ठावीस वर्षांनी पुन्हा त्या कॅलेंडरची पुनरावृत्ती होत असते. प्रश्न पाहूया. एक जानेवारी दोन हजार दोन रोजी मंगळवार असेल तर एक जानेवारी दोन हजार तेरा रोजी कोणता वार असावा? एक जानेवारी दोन हजार दोन चा जो वार आहे तो मंगळवार आहे आणि आपल्याला विचारला काय दोन हजार तेराचा. आता यांच्यामध्ये बघायचं, यांच्यामध्ये अंतर आहे अकरा वर्षांचं. दोन हजार दोन आहे सामान्य वर्ष, हे आहे सामान्य वर्ष आणि दोन हजार एक सुद्धा काय आहे सामान्य वर्ष. यापूर्वी आपण पाहिलं की सामान्य वर्षाच्या आधीच सुद्धा सामान्य वर्ष असेल तर त्या वर्षाचं कॅलेंडर पुन्हा अकरा वर्षांनी जशाला तसं येतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे, दोन हजार दोन मध्ये जर अकरा मिळवले तर दोन हजार तेरा होतात. म्हणजेच हे दोन हजार दोनचं आणि दोन हजार तेराचं कॅलेंडर समान आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार दोनचा जो मंगळवार आहे तोच एक जानेवारी दोन हजार तेराला सुद्धा मंगळवारच असेल. पाहूया पुढचा प्रश्न. एक जानेवारी दोन हजार एकवीस ला शुक्रवार होता तर एक जानेवारी दोन हजार सत्तावीस ला कोणता वार असावा? आता एक महत्वाचं बघायचं की दोन हजार एकवीस काय आहे? सामान्य वर्ष आहे.
आणि त्याच्या आधीच जे वर्ष आहे दोन हजार वीस हे मात्र लीप वर्ष आहे. आणि या अगोदर आपण माहिती पाहिली की एखादं जे सामान्य वर्ष असेल त्या सामान्य वर्षाच्या आधीच लीप वर्ष असेल तर सहा वर्षांनी पुन्हा जशा तसं कॅलेंडर येत असतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन हजार एकवीस याची सुरुवात शुक्रवारने झाली तर पुन्हा सहा वर्षांनी दोन हजार सत्तावीस ला एक जानेवारीची सुरुवात सुद्धा शुक्रवारनेच होईल. पाहूया पुढचा प्रश्न. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंगळवार असेल तर एक जानेवारी दोन हजार बावन्न रोजी कोणता वार असेल? आता यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये जर अठ्ठावीस प्लस केले तर हे दोन हजार बावन्न होतात आणि चोवीस लीप वर्ष आहे आणि बावन्न सुद्धा लीप वर्ष आहे की कारण त्याला चारने भाग जातो. आणि म्हणून लक्षात ठेवायचं की लीप वर्षामध्ये जर अठ्ठावीस मिळवले तर त्या लीप वर्षाचा जो कॅलेंडर आहे ते पुन्हा अठ्ठावीस वर्षांनी पुनरावृत्ती होत असते. म्हणून दोन हजार चोवीस ची जी सुरुवात जानेवारीची मंगळवारने झाली आहे त्याची पुन्हा दोन हजार बावन्न ला सुद्धा सुरुवात मंगळवारनेच होईल.